बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण उपकार्यकारी अभियंता विभाग पिंपळनेर यांना अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे पिंपळनेर इंदिरानगर हनुमान मंदिराजवळ पोल खाली कोसळण्याची दाट शक्यता होती. मेन इलेक्ट्रिक तारा खाली लोंबकळत होत्या, त्यामुळे तारा तुटून मोठी घटना व जीवितहानी झाली असती. त्या संदर्भात शिवसेना उबाठातर्फे एम एस ई बीला निवेदन देण्यात आले होते. शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वाचा प्रत्यय घेत सामान्य माणसाने उठवलेल्या आवाजाला आलेली जाण आज दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ अभियंत्यांनी लाईनमन जगदीश देसले, निलेश कामे, धाकलू कोकणी, तुषार ठाकरे, पंकज साबळे, महावितरणचे कर्मचारी यांनी इंदिरानगर परिसरात नवीन पोल व इलेक्ट्रिक तारा नवीन टाकून दुरुस्ती करून काम व्यवस्थित केले आहे. त्यामुळे शिवसेना पिंपळनेर शहराच्या वतीने विद्युत महावितरणाचे मनपूर्वक आभार मानले गेले आहेत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.